ए चंद्रकला, अग आता हे उन्हाळा हाय, आंब्याची कोशिंबीर, लसूण मीठ टाकून एक ही कुरवाड्या, हे शेंगदाणे, हे असं
काय बा? हा हा,
कुरवडे म्हणते त्याला.
खायला लागत आहे. आणि पटापटा करून दे मला खायला. मला अगं ही कुरवाड्या ना बघा, पापड्या ग, बाजरीच्या पापड्या, शेंगा, शेंगदाणे असं खायला लागत आहे आता.
या कुरवाड्या आहेत होय.
लय लागायचं ना मला खायला दोन्ही दोन्ही हातानं.
हो, आता लागत असेल मग कसं करावं आता?
हा, अगं कवा जवानीत कवा नाहीच करून दिलं, पण आता म्हातारपणाला जात जा की करून खायला जरा.
काय खाल्लं माती भक्षिली का जवानीमध्ये?
हा, कवा असलं असलं नव्हतीच नव्हतीच की करून देत.
करून दिलं नाही, करून दिलं नाही.
तुझ्या तुझ्या तालातच हिंडत होतीच अशी करीत जवानीत.
हो हो, लय नोकरदार नवरा होता म्हणून आयत बसून घरात मला खायचं होतं गुबू गुबू म्हणून.
हा, आज काळाचा बहादर होत, पण कसा आहे चिचुंद्रीवादी.
कसं खात होता? खात हिंडत होता
हा, शेण खाते होत होतं काय?
नाही, काय करत होता?
हा, होय, हितकाले पैशाचे बंडलं कुठले तुला कुठले येत होते का?
तुमच्या नोकरीचे
सारखी कचऱ्यामध्ये पडायचे का ना.
हा, नोकरीचे नव्हते का?
नोकरीचे.
व्यवस्थित.
होती की नोकरी मला बी तुझ्या.
होते की नोकरी पण सोडली की.
अग
हो
तुझ्या पायावर तर नोकरी गेली का माझी?
ए मग हाय का बाई, वाटतं का जीवाला?
हा,
खरं आहे त्यांना विचार की त्याच्यामध्ये होते.
तुझ्या तुझ्या पायावर नोकरी गेली माझी.
हो, माझ्या पायावर गेले.
हा, बनव बनव पटकन बनव, मला जायचं रानात आता जाऊन. मला आता पाणी आटले आपल्या रानातलं, आता काहीतरी मला तिथं आता लावायचे तर काकड्या मिरच्या हे नेऊन बी रोप करून लावायच्या. जरा उरक जरा पटपटा.
जा लावा जा.
हा, पाणी.
कोण तुम्हाला धरून बसले का इथं?
अगं मग हे टाके आबा हे आता बुक.
ए कुठं आहे ती
आता झालंय की म्हणा.
हा,
पटपट सांग. ए झाले का तुझं का आंबे कापून?
व्हायले काढायला त्याच्या अंगावरचे कातडे.
काय तर लय आवडीची आहे म्हण म्हातारपणाला सांभाळायची.
हा जान तू काय करायलीस
हं,
आता का आंबेच कापाय लागले आता तुम्हाला शेंगदाणे दिले सोलून.
मग आता करायचे काय नेमकं त्याचं आंब्याचं?
आता काय नाही, नुसती कोशिंबीर करायची, काय नाही.
अरे आंब्याची चटणी करायची की आता नुसती कोशिंबीर.
मग दाखवा जरा गावठी कोशिंबीर कशी असते, कशी ना जरा खनखणी खनखणी जरा जरा चाबर जरा खायला असे चटचटा वाटावे तोंडाला.
तर हे कांदा नसतोय बाबा कोशिंबिरीमध्ये,
तोंडात काय तुमच्या आंबा फिंबा
बाई
घे इकडं.
कांदा नसतोय कोशिंबिरीत,
तिला बी लय नेमकं लावायला लागलाय.
नुसते आंब्याचीच असती, नुसते आंब्याची असती.
आंबा टाक त्याच्यात तर हळूहळू कुठेच राहते या. तसं नसतं. घे इकडे.
ह्या आंब्याला आल्यात कैऱ्या.
कुठे घ्या. हा हा, असे असे
हे की अशी असती.
आंब्याला आल्यात काय र्या आणि आईच्या बहिणी बाहेर म्हणा ना म्हणा.
मी तेच काय केले
आवाज. तुला एक काय उकाना घेतो.
बरं घ्या जा टुकाना.
आंब्याला आल्या काय र्या, आंब्याला आल्या काय र्या, आणि तुझ्या बहिणीला की बाहेर
तुम्हीच लय आहोत कानाचे ऐकू येणारे.
आणखीन तीन धडाका राखून कोशिंबीर
ऋतुजा काय करायलीस तू?
गहू तर किती वाटतंय हाणायचं.
कोशिंबीर कोशिंबीर
हो,
तू काय करायलीस ते सांग.
करताना तुला नाव घेतलं तुझ्या तू घे घे.
मी कैरीवरती काढायले हो.
कशामुळे काढायलीस?
कोशिंबीर तुम्हाला खाऊ वाटत नाही म्हणे की
खावटत नाही म्हणून करायलीस?
आमच्या आम्हाला खायला.
तुम्हाला लय खा वाटते की म्हणा तुम्ही कोशिंबीरीचे खाणारे बाप लेक.
लय अंकलेला खाऊ वाटते अहो.
हो,
हो का मित्रांनो, नमस्कार.
बाई सगळ्यांना किती पक्की आहे.
हो का, हे दुपारचं जेवण माझी लाडाची लाडा लाडाची लाडा लाडा लाडूबाई लाडूबाई लाडूबाई.
लाडूबाई.
तेव्हा का एक एक मी वस्तू सांगतो.
तांबे घेतात का?
तोंडी लावाय काय काय आहे या पापड्या, हे पापड्या आहेत कुरवड्याच्या, आता उन्हाच्या
कशाचे
बाजरीच्या व
बाजरीच्या पापड्या, बाजरीच्या बाजरीच्या मला येत नाही ग त्यांचा फुले.
अगो का खायलाच कसं येत आहे गिळायला, बोलायला काय जिभेचे काय तुकडे पडतात का काय?
अगं मग पटापटा येत नाही ग. हे बघा मंडळीनो, ह्याला काय म्हणतात,
एक बोललं की एकच
काय म्हणतात?
ह्याला काय म्हणतात का, कोशिंबीर
उकळी.
ते तुम्हालाच माहिती आहे.
कोशिंबीर कोशिंबीर.
नाही नाही, त्याला म्हणतात उकळी.
हा हो का, असा हात घालावा ना, असा फरक हाणावा कोशिंबीरचा दुपार. काय शांत आणि काय चवन, काय मजा येते जमा.
हा, बाकीचं काय काय ते दाखवा.
हो का, आणि ह्या पापड्या आहेत, कुरवड्या, हे कुरवड्या, हे पापड्या आहेत
बाजरीच्या पापड्या स्पेशल बा.
अहो बाजरीच्या पापड्या म्हणा ना.
बाजरीच्या. ह्या बाजरीच्या पापड्या बरोबर ह्या का कसा मी खातोय बघत राहा काय असं. आणि ह्या काय असं आणि या मंडळी जेवायला आणि पुन्हा तोंडी लावा. ह्या का ही कोशिंबीर चटणी टाकून तोंडाला पाणी सुद्धा देऊ नका बरं का, मी सांगतो तुम्हाला.
आणि ते बी वाळल्या तुकड्या बरं
हा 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 पापड्या बरं माझ्या तोंडाला पाणी सुद्धा लागले मंडळी ना.
सगळे
सांग.
लय नानाचं अवघड आहे इकडे.
आता शेवटचं शेवटचं
लय अवघड, साधा अवघड आहे का
नाना शांत बसा आता,
काय ते
नानाचं अवघड आहे.
शांत बसा.
त्याच्यामध्ये काय काय टाकले नाना, पण सगळं सांगायला लागलं ते सांगा तरी.
दमा दमा, हात काढ का, ए हात काढ, हात काढ, हात काढ. मंडळी ना
हा.
काय काय टाकलंय काय नाही काय नाही.
हे बघ काय ह्याला काय म्हणतात, ह्याला ह्या काय ह्याच्यात काय हा लसूण मीठ टाकून.
सांगा. नुसती कोशिंबीर आंब्याची लसूण आणि मीठ टाकून केलेली.
आता जर मी असा खायला लागलो तर काका मामा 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 ह्या काय
तुम्हाला
आईला कसं माहिती
ह्याच्या तोंडाला पाणी बघा थरथरा. हा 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 हा.
मग आता काय करावं?
बघा बायानो, सगळ्या दुनिया देशात ह्या का ही आंब्याची कोशिंबीर
खा. बघा
आलम काय
आलाम दोन्ही
आलम दुनियात बायानो बघा, तुमच्या तोंडाला पाणी येऊ देऊ नका बरं काय.
खाताल फिताल आता.
माझ्या पोटात कसं की बघा आता कसा मी घट्ट करून देतोय. ए ते मी दे बघ,
ना का
चिमणी.
हा तोंडाला पाणी सुटू देऊ नको.
मला इथं नाही का खायला, मीच करून द्यायला आहे की
आग ही ग हे का ऐक बघ, असं खावं लागतंय.
माझ्याकडचे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला बी आईच्या हाताची आंब्याची कोशिंबीर खायची असेल तर तुम्ही नक्की या. आणि तुम्ही पण दुपारी असं आंब्याची कोशिंबीर, पुन्हा बाजरीच्या पापड्या, शेंगदाणे असं कधी मस्त बसून खात असाल ना तर आम्हाला नक्की कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
आणि जर कुणाला खायचं असेल तर तुम्ही नक्की या म्हणावं खायला. आईच्या हातची कोशिंबीर मस्त बाजरीच्या अशा कडक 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 पापऱ्या. हा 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 हा. पुन्हा उगा तिकडं शेंगा सोललेल्या.
हा हो का मंडळी नो,
पापड्या पापड्या नाही.
मंडळी नो, हे का आता हे बघा, हे का ही माझी बायको, माझ्या बायकोची किती माझ्यावर माया आणि माझी तिच्यावर किती माया आहे बघा, किती कोशिंबीर मला बघ ठुमकेदार.
कवरती जाता मग तिला चारितोय म्हणा आता उगा.
आता बघा माझ्या लाडकीला मी कसा चारतोय आता.
का का नका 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 मला
नाही नाही खावं लागतंय. अगं का
छान झाली बघ आई.
नमस्कार मित्रांनो, कोशिंबीर खायला या. आणि कोशिंबीरची रेसिपी आईनं सांगितलेलीच आहे. आणि जर कळाली नसेल तर आम्हाला कमेंटमध्ये <laughs> मेसेज करा.
हो अवघड आहे उगा तिथं उग 50-50 वस्तू टाकावं लागायच्या त्याला. रातभर 2-4 दिवस भिजू घालावं लागतंय, शिजू घालावं लागतंय.
<laughs> काढावं लागतंय.
इतकं उन्हाचं खायला भारी आहे कोशिंबीर, भयानक. दुपारच्या उन्हाच्या आता जेवणाला हीच असते खायला. आता ह्या आंब्याच्या दिवसात कोशिंबीर जितकी खाताल तितकं तुमचं शरीर प्रकारता चांगली शानदार राहते या बघा.
बर बर बर.
हा माझी माझी चिमणीचं प्रकृती बघा कशी आहे ग, ठुमदार गचकची गचके आहे का नाही?
काय राहते शानदार?
हा? हा.
रडे का काय?
पुन्हा लगेच चिमणी माझी उडूनच गेली, चिमणी
का ते सगळं करा बघ कसं बसलाय.
जायच्या आधी तिला उडून लावायला.
माझी उडूनच गेली
सगळं करा कसा बसलाय
जाईन.
आणि आंब्याची
बघा. अरे फेकी.
बावड्या.
हा उठून फेक, उठ उठ उठ
उठ उठ उठ उठ, हा उठा उठा उठा.
हा घे.
उठ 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 उठ.
त्या कुसरी मी बर पापुड्या खायली कसं आंब्याच्या कुसरी बर आणि
कोथिंबीर उडून गेली मी.
दादा नको कस कस वाटायले.
पापुड्या खायली.
मला होय, मला काय माहित नाही बघ, मी तर अभ्यास करायलेले होते. मला आता मी चटणी खायले, या सगळेजण चटणी खायले.
आता
ए चाचा फुले, अगं ऐका आता एक उकाना ह्या कोशिंबिरीचा.
काय व? घ्या.
आंब्याची आणि लसणाची आणि मिठाची केली ठासून ठुसून कोशिंबीर. आंब्याची लसणाची आणि मिठाची ठासून ठुसून केली कोशिंबीर. आणि माझ्या ह्या आवडतीला खायला आवडतोय उंदीर.
बया.
काय बाबा,
चंद्रकला
हा तू घे आता आई. हा आईला सांगा एखादा उखाणा.
तुझा
हे ऐकू आता.
आहे ना, आहे ना. आंब्याची कोशिंबीर केली ठासून ठुसून, नानाच्या बहिणी गेल्या असून तर आल्यावर खात्यान चटणी चाटून पुसून.
राईट घे. हा हा अक्षन
आंब्याची कोशिंबीर केली ठासून ठुसून, आंब्याची कोशिंबीर केली ठासून ठुसून, आणि शिवाजी पाटलाच्या बहिणी येत्याल तर खात्याल सगळी ही उकळी पुसून.
हा हा बर असं आहे काय तुझं?
हं.
हा
तुझं असं आहे बघ नाना बघ आता कसं घ्यायचं उगा सोयीस्कर घ्यावं.
सगळं दिसायला तिथं
हा उगा जिथल्या तिथं उगा उखाणा घ्यायचं बघा आता.
सगळं
उगा कुठं सुद्धा मस्त खालत नाही बघा जरा सुद्धा.
तिकून आणले आंबे गोळा करून, हा इकून तिकून आणले गोळा करून आंब, हा इकून तिकून आणले गोळा करून आंब आणि इद्या मलाच्या टकोऱ्यात घालू
अहो गोळा करून आंबा बना ना. हा
घातले आंब
का खांब.
अरे रे रे रे, वा वा.
वा टाळ्या वाजवर. वा
आता हा आणि की हा इकून तिकून हा
हा आणि एकदा म्हण. हा घ्या
गोळा करून आणले आंब.
हा हा हा
डायरेक्ट
डायरेक्टर घ्या.
हो मालक, अहो, मोह बी आहे का जरा एखादी झलक.
हा बोला. हा बरं बरं तुमची झलक मही मही मही.
मही ग मही, आपली माजलगाव साईडची भाषा. मोह मपलं आहे ना ते.
मऊ आहे ना ते.
खायला केल्या बाजरीच्या पापड्या, खायला केल्या बाजरीच्या पापड्या, आणि शिवाजी पाटलाच्या बहिणी होत्या तीन जागी वाकड्या.
हा हा
अगं माय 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 माय.
त्या पकडीना तुझा दाब का घासन नाक.
हो दाबतात की.
हा ऐकाय माझं बी आता.
हा बरं
ह्या पांढरतोंडीच्या बहिणीचं गाव आहे गोटेगाव सुकळी. ह्या पांढरतोंडीच्या बहिणीचं गाव आहे गोटेगाव सुकळी.
बर
आणि घालू का ह्या कोशिंबिरीची टकुऱ्यात तुझ्या उकळी ग.
घाला की.
मालक मोहा बी ऐका आता एक उकाना.
हा. काय येत नाही का तुला सपक तोंडे ग बस.
नाही येत ना तर घेते ना जरा येडा वाकडा.
तुला कोणी लाईक फॉल सपोर्ट सुद्धा कोणी करीत नाही.
बर नाही करतो.
लोकांना मला सांगितलं ह्याच्यातून की म्हणले नाना तुम्हाला आम्ही लाईक फॉल सपोर्ट करता.
लाल सपोर्ट.
हा, आम्ही म्हणलं माझ्या काकूला, म्हणले काकूचं आम्हाला काय पटत नाही म्हणले.
मला वाटलं लाल सपोर्ट. बरं नाही करू द्या, जाऊ दे.
नानाच्या काकूला नानाच्या बायकोला नाही.
हा हा, माझ्या जेवढे उकाण्याला हसते तर तुझ्या उकाण्याला कोणी हसत नाही.
बर नाही हसू द्या, जाऊ दे.
हा, ब- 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 गे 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 गे.
मला काय सुख बी नाही दुःख बी नाही. बाजरीच्या पापड्या संकट खायला खमंग लागतात शेंगा.
हा
बाजरीच्या पापड्या संकट खायला खमंग लागतात शेंगा.
हा.
आणि मोहा नवरा हाय खुजा ठेंगा.
हा, गा, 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 काहीतरी त्या नावाला चव धव आणि
एवढाच बुटका.
हा, जाऊ जाऊ.
ये रे रानोबा पोटभर जेव.
ना ना बसा, तुमच्यापेक्षा भारी कोणी घेते नाही तर तुम्ही मात्र बाजरीच्या पापड्या लय लागतात खमंग, माझी सुंदर दिसतील परत काही म्हणे त्याचं काही.
हा, काय तुला हा नावाने तोंडाची नाव घेते म्हणा की. हो.
माय उगाच काढला काय.
मी खाते शिळ्या भाकरी. अजून मला पुढचं येत नाही.
चला.
मी खाते शिळ्या भाकरी, मी खाते शिळ्या भाकरी आणि मी आहे
नाही नाही
नाही, माझा नवरा आहे वाकडा.
भाकरी.
हा, पुन्हा म्हणायचं बाथरूम रात्रभर घाण करी.
हो, तर बरं आहे.
मी खाते आंब्या बरं शिळ्या भाकरी आणि रात्रभर बाथरूम घाण करी.
रात्रभर बाथरूम. हो.
नाही ना,
तर मित्रांनो बघा, हे आज आमचा फॅमिली व्हिडिओ बसून आम्ही इथं कसं दुपारचं जेवण आमचं कसं चालतंय कसं नाही तुम्हाला आज नॅचरल आम्ही दाखवलेलं आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आंब्याची कोशिंबीर दोन टाईपमध्ये केली ती कशी वाटली ती सांगा.
एकदा
हे आंबे आमचे जाणून आणलेले ते कसे वाटले, कोशिंबीर कशी वाटली, आमचं जेवण कसं वाटलं, हे आमचं म्हणजे फॅमिली एक वातावरण इथलं कसं वाटलं नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
हे आमचं कसं वातावरण.
आणि हा व्हिडिओ नक्कीच नक्कीच जास्तीत जास्त फॅमिलीपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे काय म्हणतो रे ते कसं?
धन्यवाद.
अरे ते काय नको म्हणतात की.
सबस्क्राईब.
शेअर शेअर
नाही बाबा, हे आमचं वातावरण परिस्थित कसलं
प्रशस्त.
हां हां हां
कसलं वाटतंय कसलं नाही काय रे ती.
प्रशस्त.
हा ती नाही येत बघा.
प्रशस्त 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 आपलं वातावरण प्रशस्त.
चला बाय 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 करा सगळ्यांना.
Bye bye, धन्यवाद
Bye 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 bye. Like
नमस्कार मंडळी,
धन्यवाद धन्यवाद.
follow support करा.
लाईक फॉल सपोर्ट करा.
I love you. धन्यवाद.